शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या हातातून किल्ल्यांचा जुडगा गेल्यामुळे चिडलेली रागिणी आता मात्र इकडे धडा शिकवण्यासाठी भूमीला सज्ज झालेली असते. काहीही करून या भूमीला मी अद्दल घडवणार म्हणजे घडवणारच. कितीही काही अडचणी आल्या तरी ही भूमी दरवेळेला मला मात करते काय, या भूमीला आता मी कशी गप्प करते तेच बघ, असं म्हणत ती आता इकडे भूमीला अद्दल घडवायला असते. पण या वेळेला अद्दल मात्र रागिणीलाच घडणार असते. रागिणीला तांडेलची बायको फोन करते, कारण खरं तर तांडेलच्या बायकोला आता आपल्या नवऱ्याला सोडवायचं असतं. त्यामुळे तांडेलची बायको फोन करून रागिणीला सांगते, हे बघा रागिणी मॅडम, लवकरात लवकर मला तुम्ही स्टोर रूमला भेटायला या. कारण ज्या वेळेला तांडेलची बायको तांडेलला भेटायला गेलेली असते त्याने सांगितलेलं असतं की तू रागिणी आणि अभिजित यांची भेट घे, त्यांची भेट घेऊन त्यांना सांग की तुमचे सगळे काळे चिठ्ठे मला माहिती आहेत, तुम्हाला या सगळ्यामध्ये जर का स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला सोडवा. हाच निरोप घेऊन तांडेलची बायको आलेली असते. तर रागिणी तिला उलटच बोलते, हे बघ त्या तांडेलने जे काय केलंय ना त्यात मला नको अडकवूस, त्याने मूर्खपणा केलाय आणि सगळं खरं बोलून बसलाय. मी त्याला मी त्याला सांगितलं होतं की तू लपून राहा, पण नाही. यावर तांडेलची बायको म्हणते, तुम्ही जे सांगितलं ना तेच त्याने केलंय, त्याने वेगळं काही केलेलं नाहीये, पण तुम्ही त्यांची साथ सोडलीत, तुम्ही त्यांची साथ सोडलीत आणि त्यांना वाऱ्यावरती सोडलं, हे सगळं मी सहन करणार नाही. माझ्या नवऱ्याने हे सगळं सहन केलेलं असलं तरी सुद्धा आता मला हे सहन होणार नाही बरं का, तुम्ही लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला सोडवा. आता नेमकी भूमी त्याच वेळेला स्टोर रूमच्या दिशेने येत असते, कारण तिने तांडेलच्या बायकोला तिकडे आतना पाहिलेलं असतं. मग हा सुद्धा आपला भ्रम आहे का की हे सगळं सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी भूमी त्याच दिशेने चाललेली असते. तोपर्यंत आता मात्र तांडेलची बायको सांगते, लवकरात लवकर यांना सोडवा, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आता भूमी तिकडे पोहोचते. भूमी साधारण आता रागिणीला पाठमोरी पाहते आणि कोणीतरी रागिणीला धमकी देत आहे हे पण ती पाहते. मग भूमी लपते. त्यावेळेला तांडेलची बायको सांगत असते, आमच्याकडे खूप पुरावे आहेत, ही मूठ झाकली आहे ना तोपर्यंत शांत आहे, ज्या वेळेला ही मूठ उघडली जाईल ना त्यावेळेला तुमच्या चिंधड्या चिंधड्या उडतील, सगळं तुमचं रहस्य सांगितलं जाईल, माझ्या नवऱ्याला जामिनावरती सोडवा नाहीतर तुमचं काही खरं नाही, असं म्हणत तांडेलची बायको रागिणीला धमकी देते. भूमी हे सगळं ऐकते पण ती समोर न येता सगळं ऐकून मागच्या मागे परत जाते. आता ही सगळी गोष्ट भूमी आकाशला सांगते. आकाश, या सगळ्यामध्ये ना मला त्या बाईवरती संशय आहे, ती बाई कोण आहे हे सत्य आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्या बाईचा शोध घ्यायला पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, तू भूमी चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये मी या सत्याचा नक्की शोध घेईन. तोपर्यंत आता भूमी रागिणीवरती बरोबर दाट संशय ठेवते आणि ती आता रागिणीवरती दाट संशय ठेवून ती आता रागिणीचा पाठलागच करायला लागते. रागिणी फोनवरती कोणाशी बोलते, रागिणी नक्की काय करते हे सगळं सत्य आता भूमीला जाणून घ्यायचं असतं.
तर रागिणी आता तांडेलला सोडवणं रागिणीला कंपल्सरी असतं, कारण जर तांडेलला जामिनावरती सोडवलं नाही तर मात्र या सगळ्यामध्ये आता त्याची बायको खूप मोठा गोंधळ करेल. म्हणून रागिणी फोनवरती सांगत असते, हे बघा लवकरात लवकर काहीही करा पण त्या तांडेलची सुटका झाली पाहिजे. तांडेलची सुटका झाली नाही तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये त्याची बायको अडकवेल, असं म्हणत रागिणीचं बोलणं आता आता भूमी ऐक आणि भूमीच्या लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे ती आलेली तांडेलची बायको होती. तर तांडेलच्या बायकोचा आणि रागिणी आत्याचा काय संबंध? तांडेलला सोडवण्यासाठी रागिणी आत्या का प्रयत्न करतील? ती ही गोष्ट आकाशला सांगते. आकाश, मी जे ऐकलं ते हे असं होतं. आता मात्र आकाश म्हणतो, भूमी तू या सगळ्याचा जास्त विचार करते आहेस म्हणून तुला उगाचच या सगळ्यामध्ये संशय येतोय. रागिणी आत्या का बरं तांडेलला सोडवेल? तू मला गोष्ट सांग, रागिणी आत्याचं तांडेलला सोडवून काय भलं होणार आहे? म्हणजे रागिणी आत्याने तांडेलला सोडवावं असं काहीच नाहीये. भूमी म्हणते, हो आकाश, पण मी हे ऐकलंय. आता मात्र भूमी विचार करते, खरंच मला भास होत आहेत का? म्हणजे आकाश म्हणतोय की आत्या असं नाही करणार, मग काय खरं आहे? असा विचार भूमी करते. आणि नाही, जर मला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं असेल किंवा जर मी चुकीची नाही हे सिद्ध करायचं असेल तर आत्यांचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत रागिणीच्या प्रयत्नांना यश येऊन तांडेलला तांडेलला जामिनावरती सुटका मिळालेली असते. तांडेलची जामिनावरती सुटका झालेली असते आणि मग मात्र भूमीला ही खबर कळते की तांडेल जामिनावर सुटलाय. मग भूमीचा विश्वास पक्का होतो की या सगळ्यामध्ये रागिणी आत्याच आहेत. पण हे सगळं सत्य समोर कसं आणायचं, हे सत्य समोर आणण्यासाठी काय करायचं, म्हणून भूमी आता तांडेलचा पाठलाग करते. तांडेलचा पाठलाग करून त्याचे फोटो काढते की तांडेल जामिनावरती सुटलेला आहे आणि त्याचीच बायको इकडे आली होती. यासाठी ती आकाशला ते C C T V footage check करायला सांग. भूमी आकाशला सांगते, तांडेल सुटलाय हे तुला कोणी सांगितलं का? त्यावरती मग मात्र आकाश म्हण, आपल्याला का नाही सांगण्यात आलं की तांडेलला जामीन मिळालाय? आणि त्या दिवशी मी बोलणं ऐकलं होतं तांडेलचीच बायको आहे. मी तांडेलचा पाठलाग करत त्याच्या घरपर्यंत गेले होते, त्याच्या बायकोचे पण फोटो काढून आणलेले आहेत, हीच ती बायको आहे. तू एक काम कर, तू C C T V footage check कर, त्या स्टोर रूममध्ये C C T V footage check कर आणि हे सगळं कोणाला सांगू नकोस. म्हणजे माझा खरं तर आत्यांवरती पण तसा संशय नाही आहे, पण आहे सुद्धा. म्हणून तुला मी ही गोष्ट सांगते आहे की तू कुणाला काहीही न सांगता या सगळ्याचा शोध घे, प्लीज माझ्यासाठी इतकं करशील का? आकाश म्हणतो, भूमी तू प्लीज बोलायची खरंच काही गरज नाहीये, मी तुझ्यासाठी हे सगळं करेन. यावरती भूमी म्हणते, फक्त फक्त ही गोष्ट कोणाला कळू देऊ नकोस. मग आता आकाश इकडे भूमीच्या म्हणण्याप्रमाणे C C T V footage check करतो आणि त्याच्यामध्ये असलेली बाई जी रागिणी आत्याला भेटायला आली ती बाई आणि आत्ता भूमीने दाखवलेला फोटो ती बाई, या दोन्ही बायका एकच आहेत हे सत्य आता आकाशच्या समोर येतं.
त्यामुळे आकाशला धक्काच बसतो. मग इकडे आकाश राजाकाकांना भेटायला येतो. राजाकाका म्हणतात तांडेल जामिनावर सुटलाय. याच्यावरती आकाश म्हणतो काका हे सगळं कुणी केलंय तुम्हाला माहिती आहे का? हे सगळं रागिणी आत्याने केलेलं आहे. यावरती राजाकाका म्हणतात कसं शक्य आहे? आकाश म्हणतो हो काका शक्य आहे, हे सगळं आत्याने केलंय. राजा काका म्हणतात माझा अजूनही विश्वासच बसत नाहीये. त्यावरती मग मात्र आकाश त्याला सीसीटीव्ही फुटेज दाखवतो आणि म्हणतो ह बघा ही तांडेलची बायको ही आत्याला भेटायला आली होती, ही आत्याला धमकी देत होती की तुम्ही जर का माझ्या नवऱ्याला सोडवलं नाही तर तुमचे पोलखोल करेल. मग आत्याने हिच्या नवऱ्याला सोडवलं. काय याचा अर्थ होतो? राजा काका म्हणतात रागिणी रागिणी असं काही करेल माझा खरंच विश्वास बसत नाहीये. यावरती आकाश म्हणतो तुझाच काय, आमचा पण विश्वास बसत नाहीये, पण आपल्याकडे पुरावे आहेत. भूमी म्हणते पण रागिणी आत्या हे सगळं कोणत्या मजबुरीत करत असतील का? त्या बाईकडे असं काही असेल का की ती रागिणी आत्याला ब्लॅकमेल करते? काय सत्य आहे? यावरती आकाश म्हणतो जे सत्य आहे ते सत्य आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. हे सत्य जाणून घेतल्याशिवाय आज तरी आपल्यासमोर कोणत्याही गोष्टीचा उलगडा होणार नाहीये. मग भूमी राजा काकांना वचन देते, काहीही असेल तरी तुम्हाला मी सोडवणार, या सगळ्यातून मी तुम्हाला बाहेर काढणार. मग मात्र आकाश आणि भूमी सत्य जाणून घेण्यासाठी रागिणीला ट्रॅपमध्ये अडकवतात. आकाश रागिणीला फोन करतो, आत्या अगं तांडेल सुटलाय. रागिणी म्हणते काय तांडेल सुटला, मला नाही माहिती. आकाश म्हणतो असं कसं तुला माहित नाहीये? यावरती रागिणी म्हणते अरे खरंच बाळा मला याच्याबद्दल खरंच काही माहित नाहीये. आकाश म्हणतो अगं त्याची भानुशाली वकिलांनी बेल केले. मग रागिणी म्हणते भानुशाली? आता रागिणी आपल्याला काहीच माहित नाही असं दाखवत असते, पण आकाशला कळतं की रागिणीला सगळं माहिती आहे, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ती आपल्याला अडकवते आहे. मग आता गायकवाड इन्स्पेक्टरला फोन करून तांडेलची रवानगी घरी होते. तांडेल घरी येतो, रागिणी तर तपप करायला लागते. मग मात्र आता गायकवाड म्हणतात सगळा सगळा कच्चा चिठ्ठ्या तांडेलच खोलेल, बोला तांडेल. आकाश चिडतो, तांडेलच्या एक खणकन कानाखाली देतो. रागिणीचा आता मात्र चेहरा पूर्ण पडतो. या सगळ्यामध्ये आपली आता चांगलीच मोठी पोलखोल झाले हे कळतं. रागिणी तिकडून उठते. गायकवाड म्हणतात थांबा. मग तांडेल सांगतो हो मी माफीचा साक्षीदार झालोय. तांडेलने माफीचा साक्षीदार बनत रागिणीची सगळी पोलखोल केलेली असते. जामीन तर मिळालाय पण आता त्याला सुटायचं असतं. मग तो सांगतो या मॅडमनी माझ्या बोटीवरती आल्या होत्या, माझ्या बोटीवरती आल्यावरती यांनी मला पैसे दिले आणि माझी बोट उडवायला सांगितली. बोटीचे तर पैसे दिलेच पण त्याचबरोबर डबल पैसे दिले आणि सांगितलं की या या सरांना आणि या मॅडमना उडवायचं आहे असं म्हणत तांडेलने मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. पण यामध्ये भूमीला आठवत नसतं की आपण या बोटीवर होतो. ही मोठी जरा गोष्ट घडते आणि भूमीला या गोष्टीची कल्पना पण नसते.
तोपर्यंत राजा काका घरी येतात आणि आता गायकवाड इन्स्पेक्टरनी मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. तांडेलच्या रूपाने सगळं समोर येतं. आकाश चिडतो आणि आत्या, तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागलीस, मला मारण्याचा प्लॅन केलास? रागिणी ततपप करायला लागते, नाही रे राजा, मी असं कसं करेन, हा सगळा तुझा गैरसमज आहे, कोणी तुला हे सांगितलं, हे गायकवाड इन्स्पेक्टर खोटं बोलतायत असं म्हणत रागिणी कांगावा करायला लागते. आता रागिणी पुन्हा एकदा डाव पलटणार की आकाश तिला घराबाहेर काढणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.